सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटे करकटे तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हे ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर
मकर कुंडले तळपते श्रवणी, मकर कुंडले तळपते श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणे मकर कुंडले तळपती श्रवणे
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान आवडे निरंतर हेच ध्यान तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर पिता.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे आ तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे आ तुका ध्यान आहे दान तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा. हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
तांबे नगरीमध्ये तांबेश्वराच्या दरबारामध्ये पुणे जिल्हा वारकरी संप्रदायाचे भूषण गायन सम्राट वारकरी रत्न हरिभक्तपरायण आदरणीय गुरुवर्य सखाराम माऊली गिरी आळंदीकर यांचे तांबे नगरीमध्ये तांबेश्वराच्या दरबारामध्ये शुभ आगमन झालेलं आहे. आमच्या समस्त तांबे नगरीच्या वतीने, वारकऱ्यांच्या वतीने, तांबेश्वर सोकाम सेवा मंडळाच्या वतीने महाराजांचं मनापासून स्वागत स्वागत. महाराज तांबेश्वर महादेवाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करा. जय ठोबा.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
Hello hello hello. जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचने झाले हो साजने,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर देवीवर, सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल रूप पाहता लोचनी लोचनी सुख झाले हो साजनी. बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी.
वर विठ्ठल बरवा,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
संत दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
लोभ अहंता नये मना, लोभ अहंता नये मना,
लोभ
अहंता नये मना,
जगी विरक्त तोची जाना, जगी विरक्त
तोची जाना, जगी
विरक्त तोची जाना.